सोमवारी मध्यरात्री खासदार हेमंत गोडसे आणि जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी नाशिकची जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनाच ही जागा लढवणार असल्याचे सांगितलंय. तसेच येत्या दोन दिवसात नाशिक लोकसभेच्या जागेची अधिकृत घोषणा केली जाईल असे आश्वासन देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार गोडसेंना दिलंय. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे आदेश देखील दिले असल्याचे खासदार गोडसे यांनी नाशिकमध्ये माध्यमांशी संवाद साधताना सांगितलंय.
का या अ, काल रात्री झालेल्या भेटीमध्ये आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री अ, शिंदे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलं की अ, नाशिकची जागा ही आपल्या शिवसेनेचा विद्यमान लोकप्रतिनिधी असल्या कारणानं आपण ती जागा शिवसेनेसाठी सोडवतोय आणि आपण सर्वांनी अधिकृत घोषणा आपण लवकरच त्या ठिकाणी जाहीर करू दोन दिवसामध्ये, परंतु आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रचाराच्या अ, कामाला लागा अशा प्रकारची अ, आदेश त्या ठिकाणी दिले. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी हनुमान जयंती आहे, या, या अगोदर देखील आम्ही प्रचाराचं सुरुवात इकडनं केलीच होती, परंतु काल अ, अ, बऱ्यापैकी अ, जो काही तिढा होता मागे नाशिकच्या जागेसंदर्भात तो देखील सुटलेला आहे. आणि म्हणून मला असं आज पुन्हा एकदा हनुमान जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी पुन्हा एकदा आरती करून या ठिकाणी आम्ही अ, या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.
त्यामुळे नाशिक लोकसभेचा तिढा सुटला असल्याचे गोडसेंनी सांगितलंय. खासदार गोडसे यांनी याआधी देखील प्रचाराला सुरुवात केली होती, परंतु आज हनुमान जयंती निमित्त पुन्हा एकदा त्यांनी नाशिकमध्ये हनुमानाचे दर्शन घेऊन महाआरती करून प्रचाराचा नारळ फोडला आहे. तर एकीकडे मंत्री छगन भुजबळ यांनी लोकसभेच्या रिंगणातून माघार घेतल्यामुळे समता परिषदेने नाशिकमधील भुजबळ फार्म येथे तातडीने बैठक बोलावली. याबद्दल खासदार गोडसेंनी सांगितलंय की मंत्री छगन भुजबळ यांनी निवडणूक लढवावी हा समता परिषदेचा आग्रह आहे. यावर मंत्री छगन भुजबळच बोलू शकतील. तर दुसरीकडे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते हे पुन्हा मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी ठाण्यातील निवासस्थानी गेले आहेत. त्यामुळे नाशिक लोकसभेचे गुऱ्हाळ अजूनही कायम असल्याचे दिसून येत आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.